कथा सांगतोय आज तुम्हा भजनी, कथा सांगतोय आज तुम्हा भजनी, रुक्मिणी हरणाची ऐका कहाणी, रुक्मिणी हरणाची ऐका कहाणी. कथा सांगतोय आज तुम्हा भजनी, कथा सांगतोय आज तुम्हा भजनी, रुक्मिणी हरणाची ऐका कहाणी. विदर्भ देशाचा राजा भीमक आणि त्या भीमक राजाला रुक्मिणी, रुक्ममाली, रुक्मरथ, रुक्मबाहू आणि रुक्मी असे पाच मुलगे होते. आणि त्या पाच भावांमध्ये शोभणारी अतिशय सुंदर लावण्य होती अशी एक त्यांना बहीण होती. ती कशी होती बघा. पाच भावात शोभे भगिनी, गरबा ना, हा, पाच भावात शोभे भगिनी, भीमकाची कन्या रुक्मिणी, भीमकाची कन्या रुक्मिणी, भीमकाची कन्या रुक्मिणी, पाच भावात शोभे भगिनी. हा, भीमकाची कन्या कोण होती? पाच भावांमध्ये शोभणारी ती रुक्मिणी. आणि साक्षात त्या रुक्मिणीचं रूप कसं होतं बघा. लक्ष्मीचं रूप घेऊन अवतरली रुक्मिणी. सूर्य तेजाला लाजवील, सूर्य तेजाला लाजवील, सौंदर्याची सौदामिनी, लक्ष्मीचं रूप घेऊन अवतरली रुक्मिणी. एक दिवशी कीर्तिमुख नावाचा ब्राह्मण त्या विदर्भ देशाच्या राज्याच्या द्वारी आला आणि प्रत्यक्षात काय झालं बघा. आ आ आ ओ हो हो आला आला कीर्तिमुख भीमकाच्या राज्यसभेत, पाहुनी रुक्मिणीला कृष्णाचा महिमा वर्णिला, पाहुनी रुक्मिणीला. साक्षात लक्ष्मीचं रूप घेऊन आलेल्या त्या रुक्मिणीचं रूप बघून त्या कीर्तिमुख नावाच्या ब्राह्मणाने काय केलं? कृष्णाचा महिमा वर्णिला. आणि तो काय म्हणतोय बघा, कृष्णाचा महिमा वर्णिल्यानंतर तो राजा होता विदर्भ देशाचा राजा भीमक, तो म्हणतोय माझी मुलगी रुक्मिणी लग्नाच्या वयात आली आहे, एखादा जर कोण चांगला मुलगा असेल तर कीर्तिमुख ब्राह्मणा तुम्ही सांगा. आणि तो काय सांगतोय बघा, वयात आली ही माझी रुक्मिणी, दृष्टीत तुमच्या आहे का कुणी? सांगा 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 कुणी सद्गुणी, सांगा सांगा कुणी सद्गुणी. वयात आली ही माझी रुक्मिणी, दृष्टीत तुमच्या आहे का कोणी? वयात आली माझी रुक्मिणी, दृष्टीत तुमच्या आहे का कोणी? सांगा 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 कुणी सद्गुणी, सांगा सांगा कुणी सद्गुणी. असं म्हटल्याबरोबर बलरामाचा भ्राता वसुदेव ज्याचा पिता, तो श्रीकृष्ण तुमच्या रुक्मिणीसाठी खूप चांगला मुलगा आहे. आणि तो काय सांगतो बघा, बलरामाचा भ्राता बलरामाचा भ्राता वसुदेव ज्याचा पिता, देवकीचा श्रीहरी भक्तांसाठी लीला करी, पाहुनिया आली मजा, रुक्मिणीसाठी वर नाही तुझ्या. बलरामाचा भ्राता वसुदेव ज्याचा पिता, तो श्रीकृष्ण तुमच्या मुलीसाठी चांगला आहे. असं म्हटल्यानंतर तो पाच भाऊ होते, त्याच्यातला पाचवा भाऊ होता रुक्मी मोठा. तो म्हणाला नाही, मुलीच नाही, माझी बहीण त्या दहीदूध चोराला देणार नाही, कारण माझ्या बहिणीचं लग्न मी शिशुपाला बरोबर ठरवलेलं आहे, त्यामुळे मी सांगेन तसंच होणार. आणि तो काय म्हणतो बघा, नाही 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 रे, नाही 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 रे, देणार नाही माझी भगिनी दही दूध चोराला, देणार नाही माझी भगिनी दही दूध चोराला, नाही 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 रे, नाही रे, नाही रे. सांगती त्याचा मोठेपणा, त्याने डोंगर उचलला, हलकट चोर म्हणून त्याला बांधले उखळाला. ओ ओ नाही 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 रे, माझी बहीण मी देणार नाही. मी मनात निश्चय काय केलेला आहे? दृढ निश्चय मनी मी केला, दिली जाईल शिशुपालाला. दृढ दृढ निश्चय मनी मी केला, दिली जाईल शिशुपालाला. छत्र सिंहासन नाही त्या चोराला, छत्र सिंहासन नाही त्या चोराला, नाही देणार मी कार्याला. हटा बाजूला हटा, हटा बाजूला हटा, हटा बाजूला हटा. आणि असे भावाचे बोल ऐकल्यानंतर रुक्मिणी बिचारी म्हणाली की मी मनातून ज्याला ठरवलंय श्रीकृष्णाला वरायचं ते माझं काही साध्य होणार नाही. आणि ती बहीण मनातल्या मनात रडते आणि काय म्हणते बघा, रुक्मिणीचे बोल, रुक्मिणीचे ऐकून कडवे बोल रे, लागे ना अन्न पाणी गोड रे. रुक्मिणीचे ऐकून कडवे बोल रे, लागे ना अन्न पाणी गोड. काही सुचेना काही कळेना, काही सुचेना काही.
कळेना मासोळी पाण्या विना, मासोळी पाण्या विना. रुक्मिणीचे ऐकून खडले बोलले. इकडे परिस्थिती खूप गंभीर झाली. रुक्मिणी मनातल्या मनात रडते आणि त्याच वेळेस वासुदेव श्रीकृष्णाच्या तिकडे गेलाय आणि रुक्मिणीने एक चिठ्ठी त्याला लिहून पाठवली. कीर्तिमुख ब्राह्मण आणि ते राज श्रीकृष्णाचे लोक सगळे म्हणतायत, काय म्हणतायत बघा, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, काहीतरी निरोप घेऊन आला, काहीतरी निरोप घेऊन आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. वासुदेव आल्यानंतर काहीतरी नक्कीच निरोप घेऊन आला असणार. बघितलं तर त्या रुक्मिणीने श्रीकृष्णासाठी एक प्रेमपत्र पाठवलं होतं. काय पाठवलं होतं की श्रीकृष्णा, मी मनातून तुम्हाला वरलेलं आहे आणि माझ्या भावाने हट्ट केलाय की माझं लग्न शिशुपालाशी व्हावं म्हणून. तिने काय चिठ्ठीत लिहिलं बघा, तुम्ही माझ्या भरला आहात मनी, घेऊन या लांडगा जाईल हरी. तुम्ही माझ्या भरला घेऊन या लांडगा. सिंधी मुख सांगून या सर्व काही नेला, ऐकून या तृप्त झाले आनंद म्हणाला. शिशुपाल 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 नवरा भीमकी नवरी, घेऊन या लांडगा जाईल हरी. तुम्ही माझ्या भरला.
हे श्रीकृष्ण, मी तुम्हाला सांगते की आता शिशुपालाची वरात येईल आमच्या दिशेने. मी एक काम करते, नवरीचा वेश करते, रुक्मिणीने सांगितलं. आणि सीमेवरती जे अंबे मातेचं देऊळ आहे तिथे मी दर्शनाला येते. श्रीकृष्णा तिथे ये आणि माझं हरण करून तुम्हाला घेऊन जा. सांगितल्याप्रमाणे झालं. ढोल ताशाच्या गजरात रुक्मी आणि त्याची मित्रमंडळी ढोल ताशाच्या गजरात शिशुपालाची वरात विदर्भ देशाच्या राजाच्या दिशेने येते. आणि काय प्रकार बघा. ढोल ताशाच्या या गजरात, ढोल ताशाच्या या गजरात हो, नवरा नवरीची शिशुपालाची आली वरात, शिशुपालाची आली वरात. ढोल ताशाच्या या गजरात. हो मंडळीचा आवाज द्या हो. रुक्मिणी सजली, रुक्मिणी सजली, रुक्मिणी सजली, रुक्मिणी सजली, मंडळी जमली, अंबे मातेच्या दर्शना गेली. तिथे घातली, तिथे घातली तिला रथात, तिने घातली तिला रथात. ओ शिशु शिशुपालाची वरात आली आणि इकडे रुक्मिणी अंबे मातेच्या दर्शनामध्ये नवरीच्या वेशात गेली. सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण तिथे रथ घेऊन होता. श्रीकृष्णाने रुक्मिणीचं हरण करून त्या रुक्मिणीला घेऊन गेला आणि तेवढ्यात तिचा मोठा भाऊ आहे त्याला कळालं की श्रीकृष्णाने रुक्मिणीचं हरण केलेलं आहे. इकडे काय झालं बघा, रथात घालून पळून नेले रुक्मिणीला, रुक्मिणीला धडा शिकूया चला गवळ्याच्या पोराला, धडा शिकूया चला गवळ्याच्या पोराला. सगळेजण मागे लागले, कोणाच्या रथात.
मागे रथाच्या मागे लागली. ही बातमी कळाली कोणाला? श्रीकृष्णाच्या भावाला. तो तर खांद्यावर मुसळ, नांगर आणि मुसळ हातात घेऊन तयार होता. लगेच श्रीकृष्णाला सांगितलं, तू हो पुढे, मी या बाकीच्यांचा काय तर बघतोय. आणि त्या बलरामाने काय केलं केलं बघा, नांगर मुसळाचा नांगर मुसळाचा मारुनी फटका, एकेका केला लटका. तेव्हा रुक्मी आणि त्याची मंडळी काय म्हणतात बघा, पुढे काही चालणार नाही, चला मागे सरका. पुढे काही चालणार नाही, चला मागे सरका. पुढे चला तर नाही, चला मागे सरका. पण इकडे काय झालं, रुक्मी मागे येणारा नव्हता. त्याने काय केलं, दोघा चौघांका घेतले आणि श्रीकृष्णाच्या रथाच्या मागे गेला. श्रीकृष्णाच्या रथाच्या मागे गेला. श्रीकृष्णाने रथ थांबवला. एका बाजूला श्रीकृष्ण आणि दुसऱ्या बाजूला रुक्मी. श्रीकृष्णाने आपल्या भात्यातला बाण काढून रुक्मीच्या छाताड्यावर रोखला. एवढ्यात रुक्मिणी बाजूला उभी होती. ते म्हणते, श्रीकृष्णा परमेश्वरा, तुम्ही ज्याच्यावर बाण रोखलाय ना तो माझा सख्खो भावा. मी तुमका विनंती करते, माझ्या सख्ख्या भावाक सोडा, तो वेडो समजून तेव्हा त्याका सोडून द्या. आणि ती रुक्मिणी श्रीकृष्णाला काय सांगते बघा. झालं, दोन पाच मिनिटात संपलं. विनंती माझी ऐका, नाही तो तुम्हा परका. विनंती माझी ऐका, नाही तो तुम्हा परका. विनंती माझी ऐका, नाही तो तुम्हा परका. द्यावे जीवदान त्याला एकदा, मेवना तुमचा सखा. द्यावे जीवदान त्याला एकदा, मेवना तुमचा सख्खा. असं म्हटल्यानंतर त्यांनी सोडून दिलं. आणि इकडे काय झालं, श्रीकृष्णाची जी मंडळी होती ती सगळ्यांनी काय केलं, आणि रुक्मिणी बरोबर श्रीकृष्णाचा लगीन लावले. सगळे गवळी, सगळे छोटे छोटे पोरगे टेंडे पोरगे जमले. आणि श्रीकृष्णाचा इकडे सोळा सहस्त्र एकशे आठ बायकांचा एकच भ्रतार. त्या सोळा सहस्त्र नारींबरोबर कधी त्यांनी लग्न केलं नाही, पण श्रीकृष्णाच्या खऱ्या आठ बायका त्यांच्याबरोबर लग्न मात्र झालेलं आहे, बरोबर ना. आणि इकडे सगळे सैरावाला इकडे पळतायत. आणि काय झालं बघा, मंडळी जमली सारी, सजले ना मांडवदारी, बोला शुभ मंगल सावधान सावधान, मंडपी घोडा शोभे छान छान. हो मंडळी जमली सारी, बोला शुभ मंगल सावधान सावधान हा. आणि तितक्यात एका मंगलाष्टक सुरू केली, बरोबर ना? शेवटचं कडवं आहे, मंगलाष्टका सुरू केलंय आणि मगाशी मंगलाष्टकांची फरमाईश होती. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमरं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं वरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगल शुभलग्न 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 शुभमंगल सावधान सावधान हा. दोन जीवांचे व्हावे मिलन. आणि इकडे जेवणाच्या पंक्ती वाढल्या आणि पंक्तीमध्ये श्लोक सुरू झाले आणि एका श्लोक म्हटलंय, एका आचमने अगस्ती ऋषीने माझा पिता शोषिला. एका आचमने अगस्ती ऋषीने माझा पिता शोषिला, बंधू धाकुलता शशी द्विजवरा शापेक्षया धाविला. ऐके मत्पती दे पदेशी नविले ऐसी द्विजांची लीला. होते दुःख सरस्वती म्हणून या भीते बहु याकुला. नमः पार्वती पते.
जाऊ ना. नमः पार्वती पते. हे पंक्तीचे श्लोक आहेत, याच्यात प्रश्न आहे, त्याच्यात उत्तर आहे, ज्याने त्याने समजायचं आमचा काय त्याच्याशी विषय नाही. अशा प्रकारे श्रीकृष्णाने रुक्मिणीचं हरण करून श्रीकृष्णाने रुक्मिणीचं लग्न लागलं. आणि काय झालं बघा, दोन जीवांचे दोन जीवांचे झाले मिलन, दोन जीवांचं मिलन असं झालं रे. काय भारुड खूप दिवसांचं घडलं समजून ना. दोन जीवांचं मिलन असं झालं रे, आणि गुंड्या बुवाची कथा आता इथे पुरी झाली रे. धन्यवाद नव्या प्रेक्षको. थोडंफार भारुड स्टोरी नाही चुकली, पण इकडे तिकडे स्वर होऊ शकतो. मी आपल्या पुनश्च अतिशय शांत चित्ताने माझे भारूड ऐकून घेतलात, मला सुद्धा खूप समाधान लागलं, कारण खूप वर्षानंतर मी भारूड घेतलेलं आहे.